मुद्दल देले, मुदत देले, दर देले. मुद्दल आहे 7300, दर आहे 3%, मुदत 225 दिवस. एकदम सोपं आहे, काय लोड नका लिहू. आता मुद्दल किती? 7300. मुदत तुम्ही आले 225 दिवस आणि दर आहे 3%, भागीला 100 गुणिला 365. ठीक. अंशले जेवढा शून्य आहेत, छेदले जेवढा त्या काय करणार? हॅपी बर्थडे करणार डायरेक्ट, म्हणजे काय? कट करणार. एक दोन एक दोन, डन. आता आठ पाच आठ पाच किल्ला भाग जाईल ना? किल्लान कसोटी पाच ने कसोटी. पाच तीन सात 35, एक उरना. पाच त्रिक 15, पाच चोक 20, 22 में 20 कितला उरना? दोन. पाचा पाचा समजा भाग दे ना. ठीक आहे. आता 73 घ्या, हा 73 घ्या. समान संख्या अंशले छेदल्यास नाही त्याला कॅन्सल करत चाला नाही. ठीक. आता उरना 45 आणि हा 3. समजा ना? सिंपल आणि सोबर. पाच त्रिक 15, हातच्याला एक, चार त्रिक 12 आणि एक 13. म्हणजेच 10 10 3% ह्या दरकन 7300 रुपये आले. 225 दिवस मग व्याज केले भेटणार 135. सरळ हा टॉपिक एकदम सोपा आहे, फक्त शिकाने कुवत असली पाहिजे, बाकी काय मोठा विषय नाही. ठीक आहे.